नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उन्हाळा अजून चालूच आहे, म्हणजे तसा पाऊस आलेला आहे पण तो अगदी म्हणजे बारीक रिमझिम झिमझिम कुठे पडतोय किंवा काय कुठे पडत नाहीये आणि त्यामुळे जीवाची काहिली होत आहे. आणि ही जीवाची काहिली होत असताना तुमच्यासाठी मी घेऊन आलोय एक आईस्क्रीमची रेसिपी. आता हे आईस्क्रीम हे म्हणजे tender coconut म्हणजे शहाळं याचं आईस्क्रीम आहे. तेव्हा टेंडर कोकोनटचं आईस्क्रीम तुम्ही नॅचरल्समध्ये खाल्लं असेल. आपण ते घरी कसं बनवायचं ते बघूया. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हे आटवलेलं दूध. हा नारळाच्या हे नारळाचं दूध आहे, हा फर्स्ट एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये जास्त पाणी नाही आहे, नारळाचं दूध जास्त आहे. हे शहाळ्याचे बारीक केलेले तुकडे आहेत आणि हे मिल्क पावडर आहे. ही जर आपल्याला आवश्यकता वाटली की हे भारीच आपलं पातळ झालं समजा मिश्रण, तर त्याच्यासाठी ही मिल्क पावडर आहे. आता मंडळी, हे जे शहाळं आहे, ह्या शहाळ्याच्या आईस्क्रीममध्ये आपण हा नारळाचा एक्स्ट्रॅक्ट घालतोय. याचं कारण असं आहे की ह्या नारळाच्या दुधामुळे या आईस्क्रीमला नारळाची एक वेगळी चव येईल, एक ज्याला खमंगपणा म्हणावा तो खमंगपणा येईल, एक अर्धीपणा म्हणावा तो अर्धीपणा येईल. पण त्याच्यामध्ये एक धोका आहे. हे जर जास्त प्रमाणामध्ये आपण वापरलं, हे जे नारळाचं एक्स्ट्रॅक्ट आहे, नारळाचं दूध आहे, हे जर आपण जास्त प्रमाणात वापरलं तर हे आईस्क्रीम पित्तकारक होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती असेल त्यांनी हे एकतर जपून वापरा किंवा हा हे जे शहाळं आहे ह्या शहाळ्यालाच मिक्सरमधून बारीक करायचं आणि ते याच्यामध्ये वापरायचं आहे. तेव्हा आता मी तुम्हाला हे जे दूध मी कसं आटवलंय ते दाखवतो. मंडळी, tender coconut आईस्क्रीम म्हणजे शहाळ्याचं आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला आधी हे एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे फुल फॅट मिल्क आहे, म्हणजे म्हशीचं तबेल्यातलं दूध आहे. आता हे दूध अत्यंत मंद अशा आचेवरती, हे बघा, मंद आचेवरती हे कडवायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा एक स्टीलचा डाव घालून ठेवलेला आहे, म्हणजे हे दूध वरती येणार नाही, तसंच उकळत राहील. आणि अशा रीतीने हे दूध आपण आता आटवायचं आहे. तेव्हा मंडळी आपण आता सुरुवात करूया. हे दूध मी अगोदर आटवलंय आणि नंतर म्हणजे एक लिटर दुधाचं फुल फॅट मिल्क त्याचं अर्धा लिटर हे दूध मी तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे नारळाचं दूध, हा जो फर्स्ट एक्स्ट्रॅक्ट आहे हा मी मिक्स करतो आहे. हा मी हा नारळाचा फर्स्ट एक्स्ट्रॅक्ट मिक्स करतो आहे. आता हे बघा, ही अशी कन्सिस्टन्सी त्याची झालेली आहे. आता ही जी कन्सिस्टन्सी आहे या कन्सिस्टन्सीला पाणी जरासं जास्तच आहे, तर त्यामुळे ते घट्ट करण्यासाठी आपण ही थोडीशी मिल्क पावडर आपण त्याच्यामध्ये वापरणार आहोत. तेव्हा आता मी त्याच्यामध्ये ही मिल्क पावडर घालतो आहे. ही अशी पसरून घालायचे, एकाच जागी घालायची नाहीये, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील. आता ही मिल्क पावडर आपण या ठिकाणी घातली आहे. ही मिल्क पावडर याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता ही मिल्क पावडर घालण्यामागे आणखीन एक भाग आहे, तो म्हणजे हे जे आपलं आईस्क्रीम आहे हे क्रीमी लागावं, बर्फाचे तुकडे त्याच्यामध्ये येऊ नयेत, ह्याच्यासाठी आपण हे मिल्क सॉलिड आपण त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे आता आपण सारखं करून घेत आहोत. मंडळी, आता हे जे आईस्क्रीमचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये हे बारीक केलेला हा जो शहाळ्याचे तुकडे आहेत मलाईचे, ते मी याच्यामध्ये घालतोय. ज्या वेळेला आपण आईस्क्रीम खाऊ तेव्हा हे तोंडात येतात आणि हे अत्यंत चांगले लागतात. तेव्हा आता हे शहाळ्याचे तुकडे घालून हे आपण इथे मिक्स केलेलं आहे.
आणि आता हे आईस्क्रीम आपण या कंटेनरमध्ये ठेवत आहोत, झाकण लावत आहोत आणि हे आपल्या डीप फ्रीझरमध्ये हे आपण ठेवणार आहोत. हे डीप फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. आता कमीत कमी दहा तास हे या डीप फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग आपलं आईस्क्रीम तयार होईल, ते आपण नंतर बघूया. तेव्हा मंडळी, आपण ते आईस्क्रीम सेट करायला दहा तासांसाठी, आठ ते दहा तास आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं, डीप फ्रीझरमध्ये. तेव्हा ते आता आपण काढूया आणि नंतर आपल्या इथे खाद्यरसिक आलेले आहेत त्यांच्याकडून अभिप्राय घेऊया. मंडळी, हे tender coconut अर्थात शहाळं याचं आईस्क्रीम आता खायला तयार आहे. तेव्हा आपल्याकडे या वेळेला खाद्यरसिक हे विविध ठिकाणाहून आलेले आहेत, डोंबिवलीहून आलेले आहेत, स्वीडनहून आलेले आहेत आणि काही आमचे लोकल आहेत. तेव्हा ते आता हे खाऊन तुम्हाला सांगतील की हे कसं झालेलं आहे.
वा वा, एकदम छान. शहाळ्याची एकदम सुंदर चव लागते त्याच्यामध्ये. असं वाटतंय की शहाळं थंड करून त्यात दूध आणि साखर घालून केलेलं आहे.
या आईस्क्रीममध्ये खोबऱ्याचा खूप छान असा फ्लेवर येतो आहे आणि दूध आणि शहाळं तर लागतंच आहे, पण खोबऱ्याचा एक वेगळा छान जो असा सुगंध असतो, जो आपण सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं खाल्ल्यावर तोंडात येतो, त्याचा फार छान सु हे येतो, फ्लेवर येतो.
आता मी थोडंसं बोलते. आईस्क्रीम खूप छान माझ्या भावाने केलं आहे, मस्त, मला खूप आवडलं. बस एवढंच बोलते.
तेव्हा मंडळी, हे होतं आपलं tender coconut अर्थात शहाळ्याचं आईस्क्रीम. हे आता ओव्हरसीज आमचे खाद्यरसिक आहेत ललित खरे, हे चव घेऊन तुम्हाला सांगतील.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि साखरही एकदम परफेक्ट आहे, कमी साखर आणि शहाळं तर लागतच आहे, त्याचाच आईस्क्रीम आहे. पण अतिशय खूप सुंदर झालेलं आहे. सगळ्यांनी खरंच हे ट्राय करा, खूप तुम्हाला मजा येईल.
या आमच्या खाद्यरसिक स्वीडनहून आलेल्या आहेत तिथे मधुरा खरे. आता त्या तुम्हाला दाख सांगतील हे कसं झालंय.
वा, खूप सुंदर झालंय. शहाळं तर व्यवस्थित एकदम छान लागतंय. साखर पण मस्त हे लाग म्हणजे व्यवस्थित पडली आहे, खूप जास्त गोड पण नाहीये. आणि खोबऱ्याचा तर स्वाद सुंदर लागतोय आपला, जसं आपण शहाळ्यातलं खोबरं जसं खातो आतमध्ये मलाई जशी खातो, लिटरली तशीच टेस्ट आली आहे. खूप सुंदर लागतंय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा सर्वांनी. वा, सुंदर.
मंडळी, तर हे होतं आपलं tender coconut अर्थात शहाळ्याचं आईस्क्रीम. तुम्ही हे जरूर करा घरी आणि कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्ही कमेंट करत नाहीत हे मला थोडंसं वाईट वाटतं त्याच्याबद्दल. तुम्ही कमेंटही करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.